या दुष्काळी तालुक्यांसाठी मी लढतोय. 4 लाख कुटुंबांना आम्ही रोजगार देणार आहे. शिवाजी महाराजांचे 4 किल्ले इथे येतात, तोरणा, सिंहगड, राजगड, पुरंदर. या किल्ल्यांचं मला वन पर्यटन, शौर्य पर्यटन, साहसी पर्यटन याच्यामध्ये रूपांतर करायचं आहे.
काही दिवसांपूर्वी पुण्यामध्ये तुमच्यावरती शाईफेक हल्ला झाला, त्याचाच राग म्हणून तुम्ही बारामतीमध्ये मतविभागणी होण्यासाठी हा अर्ज भरलाय का?
कारण त्या पक्षात गुंडांचा भरणा जास्त आहे. मी आज मी स्पष्ट सांगतो तुम्हाला, आमच्या साहेबांच्या विरोधात काय बोललं तर आम्ही काय ऐकून घेणार नाही. अरे पण तो शाही फेक होत असेल तर शाहीचं उत्तर शाहीने दिले जाईल आणि शाही उलथून लावली जाईल.
नमस्कार, मॅक्स महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी विजय रणदिवे. आपण आत्ता सध्या पुण्यात आहोत. पुण्यात या कारणासाठी आहोत की baramati lok sabha मतदारसंघातून जो काही पुण्यामध्ये अर्ज भरण्यात आला, त्या अर्जामध्ये एक नाव होतं, ते नाव होतं जे उद्योजकांना जे उभारी देतात त्यांचं एक नाव होतं. त्या नावाचं नाव ते असे की namdev rao jadhav. त्यांनी baramati lok sabha मतदारसंघातून ज्या दोन बलाढ्य ज्या जागा आहेत त्या जागांसाठी तिसरं नाव म्हणजे namdev rao jadhav यांनी हा फॉर्म भरलेला आहे. ते आपल्याशी बातचीत करणार आहेत. नेमकी त्यांच्याशी आपण बातचीत करूयात की नेमकं त्यांचं पुढचं विजन काय किंवा त्यांनी तो कशा प्रकारे फॉर्म भरला. नमस्कार सर, आपलं मॅक्स महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे. तर आपण बारामतीतून जी लोकसभा निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला त्याच्याबद्दल काय सांगाल?
हां, baramati lok sabha मतदारसंघातून मी जो फॉर्म भरलेला आहे, निवडणूक लढत आहे, त्याचं काही ऐतिहासिक असं कारण आहे. बऱ्याच लोकांचा असा प्रश्न होता की सर तुम्ही राहता पुण्यामध्ये आणि baramati lok sabha मतदारसंघात का लढताय? तर त्या लोकांना मी सांगू इच्छितो की आत्ताचा जो baramati lok sabha मतदारसंघ आहे तो पूर्वीचा बारामावळ आहे. पूर्वीचा बारामावळ म्हणजे ही शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे यांची जागिरीचा प्रदेश आहे. पुणे, सुपे, चाकण, बारामती, इंदापूर हा तो जागिरीचा प्रदेश आहे आणि या परिसरामध्ये शिवाजी महाराजांचे 4 किल्ले आहेत, तोरणा, राजगड, सिंहगड, पुरंदर. छत्रपती शिवाजी महाराजांनी जी शपथ घेतली स्वराज्याची, तो रायरेश्वर सुद्धा इथेच येतो. आणि अनेक धार्मिक ठिकाणं, खंडोबा, महाराष्ट्राचं आराध्यदैवत खंडोबा, अशी अनेक गोष्टी याच्यामध्ये आहेत. आणि शिवाजी महाराजांच्या या गडकोट किल्ल्यांचं जर आपण पर्यटनामध्ये रूपांतर केलं, शौर्य पर्यटन, साहसी पर्यटन, वन पर्यटन असं जर आपण उभं केलं तर आपण दुबई, सिंगापूर, मॉरिशस यांना मागे टाकू शकतो. या परिसरामध्ये कोणत्याही MIDCची गरज पडणार नाही, कोणतंही कन्स्ट्रक्शन करून पुढे भविष्यात पर्यावरणाचं नुकसान करण्याची गरज पडणार नाही आणि किमान 4 लाख तरुणांना याच्यातून मला रोजगार उभा करता येईल. 4 लाख तरुण म्हणजे 4 लाख कुटुंबांना आम्हाला या ठिकाणी रोजगार निर्माण करता येईल आणि खूप मोठं स्वराज्याचं काम उभं करता येईल. म्हणून मी ऐतिहासिक या बारामती म्हणजेच बारामोळ मतदारसंघातून उभा आहे.
नेमकं हे सांगण्यात येत आहे की तुम्ही पुण्यात राहता आणि पुण्यात फॉर्म न भरता तुम्ही बारामतीतून फॉर्म करण्याचा निर्णय कसा घेतला?
ही गोष्ट खरी की मी पुण्यामध्ये राहतो, परंतु baramati lok sabha मतदारसंघ मी जसं तुम्हाला म्हटलं की मी शिवाजी महाराजांचं काम करत आलेलो आहे आणि गडकोट किल्ले ह्याच्याकडे कुठल्याही राजकीय पक्षाचं, कुठल्याही नेत्याचं लक्ष नाही. निवडणूक आले की शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, शिवछत्रपती का आशीर्वाद चलो टिंब टिंब के साथ, किंवा आम्ही शिवाजी महाराजांना मानतो, असे सगळेच पक्ष म्हणतात. ये सारे लोग, सारे पार्टियां शिवाजी महाराज को मानते, लेकिन शिवाजी महाराज की मानते नहीं है.
हे सारे पार्टी और नेता शिवाजी महाराजांना ओळखतात, पण शिवाजी महाराजांची ओळख जगापर्यंत जावी म्हणून ते काही प्रयत्न करत नाहीत. दुर्दैवाने आमचे किल्ले पडत चाललेत. अहो, वाडवडिलांचा हजारो वर्ष टिकणारा वाडा आहे, तो पडून चाललाय आणि तुम्ही झोपड्या कुठं बांधत चाललेला आहात. अरे हा तुमचा जो इमारतींचा विकास आहे ना, म्हणजे बिल्डिंगी तुमच्या फॅक्टऱ्या बांधताय, ह्याला विकास म्हणता येत नाही. तुम्ही एका बाजूला रोजगार द्यायचे नाटक करताय, दुसऱ्या बाजूला पर्यावरणाची हानी करताय आणि त्याच्यातून लाखो लोकांचे जीव पणाला लागेल असं काम करताय. त्याच्यामुळे असं न करता या किल्ल्यांच्या पर्यटनातून, इतिहासातून देश, अहो इजिप्तमध्ये लोक पिरॅमिड बघायला फक्त जातात, दुबईमध्ये फक्त बिल्डिंग आणि समुद्र बघायला जातात. तसं आपल्याकडे समुद्र आहे, किल्ले आहेत, डोंगर आहेत, जंगल आहेत, हे सगळं बघायला लोकांनी यायला पाहिजे. आणि म्हणून मी या मतदारसंघात उतरलोय. बऱ्याच लोकांना असं वाटतं की मी बारामतीचा अजिबात संबंध नसताना का उभा राहतोय, तर माझं मूळ गाव आहे भोरमधलं किकवी आहे, जिथे शिवाजी महाराजांच्या सोबत जिजाऊंच्या घरातले सगळे लोक जे आले ते सगळे राहतात, ते किकवी पाचलिंग या गावामध्ये राहतात. ते माझं मूळ गाव आहे. 2 पिढ्यापूर्वी माझ्या आजोबांनी पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याला जमीन घेऊन तिथं मोठा वाडा बांधला होता. 1980पर्यंत आमच्याकडे वाडा घोडा सगळं काय होतं. आणि आमच्या आजीने मात्र त्यावेळी आम्हाला सांगितलं की वाडा घोडा आणि गावगाडा हे सगळं सोडा. मग मी शिकायला मुंबईला गेलो आणि माझं आजोळ हे बारामती मतदारसंघात येतं, करंजेपूल म्हणून. म्हणून ज्या baramati loksabha मतदारसंघाचे जे 6 विधानसभा क्षेत्र आहेत त्याच्या 3 याच्याशी मी भौगोलिकरित्या, भावनिकरित्या आणि रक्ताने, विचाराने जोडलेलो आहे. म्हणून मी बारामती मतदारसंघामध्ये फॉर्म भरलेला आहे.
लोक स्वीकारतील असं वाटतं तुम्हाला?
लोकांनी स्वीकारणार म्हणूनच मी फॉर्म भरलेला आहे. लोकांमध्ये जी खदखद आहे, लोकांमध्ये जो राग आहे की एकाच घरामध्ये किती वर्ष सत्ता राहिली पाहिजे. आता लोकांमधला हा राग लोकांना शिफ्ट करता येऊ नये म्हणून लोकांनी आयडिया केलेली आहे की एकाच घरात 2 उमेदवार उभे केलेत, म्हणजे चित बी मेरी आणि पड बी मेरी, हे निवडून गेले तरी आमचे आणि ते निवडून गेले तरी आमचे. पण पुरंदरच्या लोकांनी हा डाव ओळखला, बारामती मतदारसंघातील लोकांनी हा डाव ओळखला. बारामती शहर 10 किलोमीटरचं वर्सेस उर्वरित बारामती तालुका आणि बारामती शहर वर्सेस उरलेले 5 तालुके अशी ही लढाई आहे. बारामतीतले 2 उमेदवार, एकाच घरातले 2 उमेदवार आणि 6 तालुक्यांमधून एकच उमेदवार, अशा प्रकारची तिरंगी लढत होणार आहे.
बारामती बाबतीत नेहमी सांगितलं जातं की बारामती हे एक खूप मोठी प्रगतशील असं शहर झालेलं आहे, विकास झालेला आहे, जगभरातून संशोधन करण्यासाठी विविध लोक तिथे येत असतात. तर तुम्ही कसं सांगू शकता की विकास झाला नाही?
गुजरात मॉडेल आणि बारामती मॉडेल सेम आहे. दिखता कुछ है होता कुछ और है, दिखावा कुछ है और वास्तवात कुछ आहे. 10 किलोमीटरची एक बॉर्डर आपण घेरा परीघ जर पकडला तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की बारामती प्रगत आहे, आहेच आहे. आणि तिथे गेलं तुम्हाला वाटेल की हे लंडनसारखं शहर आहे, पण तुम्ही 10 किलोमीटरच्या बाहेर पडलं की तुम्हाला वाटेल की आपण आफ्रिका खंडात आलो आहे, आपण वाळवंटामध्ये आलो आहे काय. कारण जागोजागी वाळलेली पिकं, जागोजागी लोकांनी दुष्काळाचा सामना करतायत, बेरोजगाराचे तांडेचे तांडे बाहेर आहेत. मला सांगा ना, आज बारामतीच्या आजूबाजूला असलेले दौंड असेल, इंदापूर असेल, पुरंदर असेल, भोर असेल, वेल्हा असेल, मुळशी असेल, हवेली असेल, इथले लोक आपली गावं सोडून का बरं शहरात येत आहेत? ही गावं का वस पडत आहेत? जर विकास झाला असता तर त्या गावांची लोकसंख्या वाढली असती. दिवसेंदिवस या गावातील लोकसंख्या कमी होत चालली आणि म्हणून आज या baramati loksabha मतदारसंघामध्ये जरी 6 तालुके असले त्यातला 1 नंबरला खडकवासला 5.5 लाख मतं येतं, त्याच्यानंतर हे भोर, त्याच्यानंतर हे पुरंदर तालुका, म्हणजे या तालुक्यातून कमीत कमी मायग्रेट लोक होत आहेत, मग बारामतीची लोकसंख्या कमी का झाली? जर विकास बारामतीने केला तर बारामती मतदारसंघातली लोकसंख्या वाढायला पाहिजे होती ना. बारामतीच्या शहराचा विकास हा एक फुगवटा आहे फक्त, तो फक्त 10 किलोमीटर पुरता आहे आणि बाकी बाहेर गेले तर तुम्हाला आफ्रिका खंडात आल्याचा आपोआप अनुभव येऊन जाईल.
तुमच्यावर एक आरोप केला जातोय की तुम्ही उद्योजक असून उद्योजक निर्माण न करता, कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना तुम्ही राजकीय या राजकारणामध्ये का पडला?
हे बघा, उद्योजक निर्माण करणं ही मला छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा होती. 12 लाख उद्योजक घडवायचं आमचं काम चालू होतं, आजही चालू आहे, पुढे ते चालू राहील. तुमचं म्हणणं खरं आहे की मला कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही आणि त्याची गरज पण नाही. आम्ही या मताचे आहोत की आता घराणेशाही मोडीत काढली पाहिजे, नवीन लोकांना संधी मिळाली पाहिजे, नवीन घरांना, नवीन चेहऱ्यांना संधी मिळाली पाहिजे. योगायोगाने आपण जिथं उभे आहोत तिथे एक मोठा वटवृक्ष पाठी दिसतोय. जुना वटलेला वृक्ष जोपर्यंत आपण बागेतून उपटून काढत नाही तोपर्यंत तिथे नवीन झाड लावता येत नाही. आणि तुम्हाला हेही माहीत असेल की मोठ्या झाडाच्या सावलीमध्ये कोणतंच जगातलं छोटं झाड वाढत नाही, म्हणून मोठी झाडं उन्मळून पाडल्याशिवाय छोट्या झाडांना चान्स नसतो आणि जी वटलेली झाडं आहेत ती फळं देत नाहीत. मग जी झाडं फळं देत नाहीत ती उपटून नवीन लावल्याशिवाय बागवानाला दुसरं काही कामच नाही.
काही दिवसांपूर्वी पुण्यामध्ये तुमच्यावरती शाईफेक हल्ला झाला, त्याचाच राग म्हणून तुम्ही बारामतीमध्ये मतविभागणी होण्यासाठी हा अर्ज भरलाय का?
असं काही कार्यकर्ते त्यांचे जे असतील ते अपप्रचार करतायत. खरं तर हा समाजाचा लढा होता. मराठा समाजाचं आरक्षण कोणामुळे गेलं, कसं गेलं, ह्याच्यावरती मी जे संशोधन केलं, मला जे सापडलं ते कागद मी दाखवलं. त्याच्यामुळे माझ्यावरती त्या पक्षाच्या गुंड प्रवृत्तीच्या कार्यकर्त्यांनी, कारण त्या पक्षात गुंडांचा भरणा जास्त आहे, मी आजही मी स्पष्ट सांगतो तुम्हाला. त्यामुळे आमच्या साहेबांच्या विरोधात काय बोललं तर आम्ही काय ऐकून घेणार नाही. अरे पण तो कागद आहे, तो GR आहे, असं सगळं ते उघड केलं त्या लोकांनी. खरं तर ते शाही फिकेचं प्रकरण नव्हतं, खरं तर तिथे गळा दाबून मला मारण्याचा प्रयत्नच होता, परंतु तिथे प्रेस होती, तिथे पोलीस होते, त्याच्यामुळे ते शक्य झालं नाही. मी जे जिवंत आहे ते माझी इतिहासाची अनेक वर्षाची जी काही पुण्य असेल त्याच्यामुळे. राहिला प्रश्न मी बदला घेण्यासाठी करतोय का? नाही, बदल अटळ आहे, बदल्यासाठी नाही, बदलासाठी, बदल्यासाठी नाही, मी बदलासाठी उभा आहे. आणि दुसरं तुम्हाला मी सांगतो, जर एखाद्या व्यक्ती ज्यावर प्राणघातक हल्ला होत असेल त्याला शाही म्हणजे त्यांनी विचार मांडले, फक्त त्याचे विचार स्वातंत्र्य असताना सुद्धा त्यांनी विचार मांडले म्हणून जर शाही फेक होत असेल तर शाहीचं उत्तर शाहीने दिले जाईल आणि शाही उलथून लावली जाईल.
पण नक्कीच हा आपला हा वैचारिक लढा आहे, तो वैचारिक लढा हा वैचारिक पद्धतीने लढला गेला पाहिजे. अशा या माध्यमातून आपण आज नामदेवरावांशी बातचीत केलेली आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी पुणे, विजय रणदिवे.